आपला आजचा हा प्रश्न मागच्या झालेला स्कॉलरशिप परीक्षामध्ये विचारला होता. आता मागच्या स्कॉलरशिप परीक्षेला विचारला म्हणल्यावर इथून पुढे ज्या काही स्कॉलरशिप परीक्षा येणार आहे, जसं की आपली नवोदय झाली, NMMS झाली, स्कॉलरशिप झाली, त्या परीक्षेला सुद्धा विचारल्या जाऊ शकतो. आणि फक्त स्कॉलरशिप पुरतच मर्यादित नाही राजा, तर तू जर तुझ्या भावाचे जो काही पोलीस भरती करत असन, तुझ्या नातेवाईकामध्ये एखादा पिंट्या असन, एखादी पिंटी असन, ती कोणीतरी पोलीस भरती करत असन, आर्मी भरती करत असन किंवा कोणत्याही परीक्षेची जी नोकरी लागण्यासाठी आपल्याला महत्वाची असते त्या परीक्षेचा अभ्यास करत असन, तर त्या परीक्षेची पुस्तकं एकदा पहा, त्या पुस्तकाचा सिलेबस पहा, त्या परीक्षेचा सिलेबस पहा, आपल्याला कळेल ह्याच टाईपचे प्रश्न डायरेक्टली पोलीस भरतीला विचारले, MPSC ला विचारले, बरोबर आहे. म्हणजे पाचवीच्या स्कॉलरशिपचा अभ्यास करताना, पाचवीचा अभ्यास करताना तू डायरेक्ट तुझ्या नोकरीचा अभ्यास करतोय, पोलीस भरतीचा अभ्यास करतोय, महत्वाचं आहे का नाही? तर महत्वाचं आहे, नोकरीला लागायचंय तर हा प्रश्न कशा प्रकारे सोडवायचा बघा. सोपा प्रश्न आहे, चुकायचं नाही. काय विचारलं? हत्तीला वाघ म्हटले, वाघाला ससा म्हटले, सशाला सिंह म्हटले. लक्षात ठेवा. पुढं सिंहाला अस्वल म्हटले तर आपला राष्ट्रीय प्राणी कोणता? मग बाळा आपला राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर आपला राष्ट्रीय प्राणी असतो हा वाला, जो काही इथं एवढा मोठा वाघ दिलेला आहे तो आपला राष्ट्रीय प्राणी असतो. मग आपण इथं टिक करायचं का? चुकायचं नाही. इथं टिक केल्यानंतर आपलं उत्तर गेलं, तू गेला, तू चुकला, बरोबर. मग काय सांगितलं? हे वरच्या ज्या काही लाईनी एवढं कीर्तन आपल्याला कशासाठी दिलं? याच्यासाठी दिलं की वाघाला काय म्हटलं? पा वाघाला ससा म्हटलं, बरोबर आहे. म्हणजे वाघाचं नाव बदललं फक्त, वाघाचं नाव बदललं. मग आपल्याला सुद्धा याचं नाव बदलावं लागल. वाघाचं नाव आता काय रे? वाघाचं नाव आता ससा आहे. मग आपला राष्ट्रीय प्राणी वाघ आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याचं नाव बदलावं लागल. मग आपला राष्ट्रीय प्राणी कोणता असणार आहे? ससा असणार आहे. जो काही ससा नाहीये, वाघ आहे, बरोबर आहे. मग इथं चुकायचं नाही. जर GK मध्ये जर विचारलं, हा सरनं सांगितलं होतं आपल्याला की आपला राष्ट्रीय प्राणी ससा, मग तिथं जाऊन ससाच करायचं का? चुकलं. तिथं जाऊन वाघ. पण इथं हा बुद्धिमत्ताचा प्रश्न आहे, म्हणून इथं काय असणार आपलं उत्तर? इथं आपलं उत्तर असणार पर्याय क्रमांक 2. कारण वाघाला ससा म्हटले, राष्ट्रीय प्राणी वाघ आहे बाळा, पण वाघाला काय म्हटलं? ससा म्हटलं, नाव बदललं. म्हणून आपण सुद्धा काय करू, इथे नाव बदलू. मग आपलं उत्तर काय असणार? आपलं उत्तर असणार ससा. समजलं तुला आता? सोपं आहे.